स्टडी स्मार्ट या संस्थेच्या वतीनं परदेशातील शिक्षण आणि करिअरमधील संधींबाबत मार्गदर्शन केलं जातं. कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्र आणि गोव्यातील विद्यार्थ्यांना याबाबत मार्गदर्शन मिळावं यासाठी कार्यालय सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. तसंच युवकांसाठी मार्गदर्शनपर कार्यशाळाही पार पडली. या कार्यशाळेला युवा वर्गाचा उदंड प्रतिसाद मिळाला. स्टडी स्मार्ट संस्था आणि जितो संस्थेच्या Kolhapur चॅप्टरच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. हॉटेल रेडियंटमध्ये या कार्यशाळेला जितो कोल्हापूरचे सचिव अनिल पाटील, स्टडी स्मार्टचे चेतन जैन, सीताराम कोरडे आणि करण कोरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. कार्यशाळेत मार्गदर्शन करताना चेतन जैन यांनी परदेशातील शिक्षणासाठी संबंधित देश, विद्यापीठ आणि अभ्यासक्रमांची निवड करताना काय काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती दिली. परदेशातील विद्यापीठांमध्ये पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या तरुणांना देशासह जगाच्या पाठीवर रोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध आहेत. पायाभूत सुविधा आणि बदलत्या उद्योग व्यवसायांची गरज ओळखून तयार केला जाणारा अभ्यासक्रम तसंच विद्यापीठांचे जागतिक क्रमवारीमधील स्थान याचा विचार केला तर परदेशी शिक्षण संस्था आणि विद्यापीठं सरस ठरतात. परदेशात संशोधनावर दिला जाणारा भर विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी उपलब्ध करून देण्यात उपयुक्त ठरतो. परदेशातील शिक्षण महाग आहे. परदेशातील शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळत नाही. तिथल्या विद्यापीठांमध्ये प्रवेश घेण्याची प्रक्रिया कठीण आहे असे अनेक गैरसमज भारतीय विद्यार्थी आणि पालकांमध्ये आहेत असंही कोरडे यांनी नमूद केलं. तर स्टडी स्मार्टच्या सिल्विया यांनी परदेशातील शिक्षण आणि नोकरीसाठी आवश्यक असलेल्या IELTS परीक्षेचं स्वरूप कसं असतं आणि त्याची पूर्वतयारी कशी करायला हवी याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी विद्यार्थी आणि पालकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना चेतन जैन यांनी उत्तरं दिली. सीताराम कोरडे यांनीही मार्गदर्शन केलं. स्टडी स्मार्टचा हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार जितोचे अनिल पाटील यांनी काढले. दरम्यान सकाळच्या सत्रात स्टडी स्मार्टच्या ताराबाई पार्कमधील विवेकानंद कॉलेजसमोरील Kolhapur कार्यालयाचं उद्घाटन झालं. विवेकानंद संस्थेचे प्राचार्य doctor Abhaykumar Salunkhe, Nemichand Sanghvi, Rakesh Mudgal, doctor PV Kadol यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यालयाचा शुभारंभ झाला. सीताराम कोरडे, करण कोरडे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.